शनिवारी दिवसभर पाऊस सुरू असतानाही लोक अदालतीमध्ये मोठ्या संख्येनं अर्जदार उपस्थित होते. विशेष म्हणजे एका दिवसात पाच हजार दोनशे पंधरा प्रकरणं निकाली काढण्यात आली.
राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण आणि maharashtra विधी सेवा प्राधिकरण यांच्या निर्देशानुसार सत्तावीस जुलै रोजी जिल्ह्यातील सर्व दिवाणी, फौजदारी न्यायालय, जिल्हा ग्राहक तक्रार आयोग यासाठी राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्ह्यातील सर्व न्यायालयात प्रलंबित प्रकरणांपैकी पंधरा हजार आठशे बावीस प्रकरणं लोक अदालतीमध्ये तडजोडीकरता ठेवण्यात आली होती. त्यापैकी एक हजार सातशे एक्क्याऐंशी प्रलंबित प्रकरणात आणि एकूण पाच हजार सोळा दाखलपूर्व प्रकरणात समेट घडून आला. अशी एकूण सहा हजार नऊशे सत्याहत्तर प्रकरणं निकाली काढण्यात आली. यामध्ये मुख्यत्वे दिवाणी, फौजदारी, वैवाहिक वाद स्वरूपाची तसंच मोटर वाहन अपघात प्रकरण, याचबरोबर कलम अठरा एन I act, ग्रामपंचायतीचे घरपट्टी, पाणीपट्टी, महावितरण, बँकांची खटलापूर्व प्रकरणात तडजोड झाली आणि तेवीस कोटी एकोणऐंशी लाख बत्तीस हजार रुपयांची तडजोड झाली.
मला akola जिल्ह्यातील नागरिकांना सांगण्यास, कळविण्यास खूप आनंद होत आहे की आज रोजी संपूर्ण akola जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण नवी दिल्ली तसेच राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांचे निर्देशानुसार आणि या जिल्ह्याचे प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री तिवारी साहेब यांचे मार्गदर्शनानुसार संपूर्ण जिल्हाभरात आज लोकन्यायालय होतं. त्यात akola हेडक्वार्टरला होतं, तर संपूर्ण सहा तालुक्यात लोकन्यायालयाचे आपण आयोजन केले होते. या लोकन्यायालयामध्ये एकूण सात हजारच्या आसपास केसेस निकाली निघाले. अजून काही आकडा आपल्याला यायचा आहे, काही तालुक्याची संख्या आपल्याला यायची आहे आणि मागील लोकन्यायालयापेक्षा बी अधिक केसेस यावेळेस निकाली निघालेले आहेत. चोवीस कोटी रुपयाच्या आसपास सेटलमेंट अमाऊंट आहे. मला एक धन्यवाद व्यक्त करायचं वाटतं की akola जिल्ह्यातील संपूर्ण वकील बांधव, माझे सर्व जिल्ह्यातील वर कर्मचारी बांधव, पी एल व्हीज, माझा प्राधिकरणाचा स्टाफ यांचं मला खूप या कामामध्ये मोलाचं सहकार्य लाभलं. तसेच जिल्हाधिकारी कार्यालय, एस पी कार्यालय, जिल्हा परिषद कार्यालय आणि इतर सर्व सरकारी कार्यालयांचं कार्यालयांचंही मला खूप सहकार्य लाभलं. मी खात्रीने म्हणू शकतो की आजचं हे लोकन्यायालय अत्यंत यशस्वी झालं. Thank you.